फेसबुकच्या माध्यमातून ओळख करून महिलेवर केला अत्याचार, आरोपीवर बलात्काराचा गुन्हा दाखल. कोपरगाव तालुक्यातील एका महिलेवर राहता तालुक्यातील आरोपी आसिफ युनुस पठाण, वय वर्ष 30, राहणार 15 चारी, तालुका राहता याच्या विरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की आरोपी आणि आसिफ युसुफ पठाण याने फेसबुकवर दुसरे नाव वापरून अकाउंट तयार केले व सदर महिलेला मेसेज केला. तसेच दिनांक गुरुवार 4 जुलै रोजी सकाळी फोन करून मी तुझ्या घरी येत आहे असे सांगून सदर महिलेच्या घरी कोणी नसताना महिलेचा छोटा मुलगा व महिला घरी एकटी असताना घरात घुसून लबाडीच्या इराद्याने महिलेवर अतिप्रसंग करत लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या झालेल्या प्रकाराबाबत पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यामध्ये 247/2024 भारतीय न्याय संहिता कलम 63, 69, 329(4), 319(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे ह्या करीत आहेत.
यातील फिर्यादी या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राहणाऱ्या असून दिनांक 4/7/2024 रोजी यातील आरोपी याने फिर्यादीची फेसबुकवरून ओळख करून तिचा सुरुवातीला नाव त्याने पाटील असं सांगून व त्याचं खरं नाव म्हणजे त्याची ओळख लपवून तोतयागिरी केलेली आहे आणि त्याने दिनांक 4/7/2024 रोजी फिर्यादी यांचे घरी जाऊन घरात घुसून तिच्या इच्छेविरुद्ध जबरी संभोग केलेला आहे. अशी तक्रार दिल्याने पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी यास अटक करण्यात आलेले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
कोणत्या कलमाने गुन्हा दाखल करण्यात आला?
भारतीय न्याय संहिता कलम 63, 69, 329(4) आणि 319(2).
नव्याने बदल करण्यात आलेले कलम.
हा.